नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. भोकरदन तालुक्यामध्ये जोमाळा गारखेडा ग्रामपंचायतच्या माध्यमातून जोमाळा या ठिकाणी ही पावसाने आपल्याला दिसत आहे झालेली घाण आणि या ठिकाणी या परिसरामध्ये पाण्याचं तळं या ठिकाणी साचलेलं आपल्यासमोर दिसून येत आहे. या ठिकाणी आता आपण गावकऱ्यांची ह्या ठिकाणी एक प्रतिक्रिया घेणार आहे. आपलं काय नाव आहे?
शेख शब्बीर शेखचान.
शेख शब्बीर बरं, हे तुमच्या इथं जे तळं साचलेलं आहे पाण्याचं आता, तर तुमचं काय मत आहे?
शेखचान. गिराम शुक्ला उपसरपंचला सांगितलं, पण ते ऐकून राहिले, 2 महिन्यापासून सांगून राहिले त्याला.
बरं, मग
ते हो करते न येत बी नाही.
कोण आहे ग्रामसेवक?
साबळे हे सांगत.
साबळे.
हां.
कधी सांगितलं होतं त्यांना?
रोज चालू आहे त्याला सांगणं.
दररोज?
दररोज.
तक्रार दिली होती का?
तक्रार नाही दिली.
नाही का?
तोंडी सांगितलं.
तोंडी सांगितलं का?
हां.
तोंडी सांगून ऐकत नाही का?
नाही.
मग तक्रार देऊन टाका ना मग.
परवा आलते ते इथं गाडी घेऊन आलते आला की त्याला सांगितलं बी तर आले नाही ते ना, कांडीमाट गेली, चालले गेले.
हां. मग तुमचं मत काय या गड्ड्याबद्दल? काय मत आहे तुमचं या तलावाबद्दल?
आम्हाला तकलीफ आहे ना, साधनं जाऊ राहिले ते. आमचं जे लहान बाळ आहे, त्याला कालच आणलं दवाखान्यात दाखवून, तो तिथून दाखवून राहिलो.
हां. अच्छा.
त्याला सर्दी झाली.
धूर फवारणी केली का?
नाही.
धूर फवारणी झाली नाही का इथं? नाही का?
नाही.
इथं डास बीस काही पण आहेत का आता?
आहे ना.
आहे का?
मग.
चला, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल.
रोज तकलीफ आहे ना.
तकलीफ आहे का?
साचण्याची.
बरं, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
कोणता पेपर आपला?
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.